गांधी जयंती दिनी उपमुख्यमंत्री अजितदादांच्या वाहनासमोर मनसैनिकांनी फुलं टाकत गांधीगिरी आंदोलन कोपरगाव नजीक केलंय. दादांनीही ताफा थांबवत या मनसैनिकांचं म्हणणं ऐकून घेतलं. याबाबत अधिक माहिती अशी की उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या गाडीसमोर फुलं टाकत गांधीगिरी करत मनसैनिकानं रस्त्याच्या दुरावस्थेकडे उपमुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधलं. कोपरगाव शहरातील साई कॉर्नर ते पुणतांबा फाटा रस्त्याची खड्ड्यांमुळे अक्षरशः दुरावस्था झाली असून अपघातामध्ये अनेकांचे बळी गेलेत. त्यामुळे मनसेचे कोपरगाव तालुका प्रमुख अनिल गायकवाड यांनी गांधी जयंतीच्या निमित्तानं गांधीगिरी करत शिर्डीवरून येवल्याच्या दिशेने जाणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाहनासमोर फुलं टाकून आंदोलन केलं. यावेळी अजित पवारांनी आपला ताफा थांबवत गायकवाड यांच्याशी चर्चा करत समस्या जाणून घेतल्या आणि लवकरच समस्या सोडवू असं आश्वासन दिलंय.
रस्त्याची काय अवस्था आहे दादा?
रस्त्याची अवस्था ताबडतोब थांबलेलं आहे. राहिलेलं काम मला कॉन्ट्रॅक्टरने सांगितलं, सगळं काम आम्ही ताबडतोब करून घेतो. ते घेणार सांगितलं, कारण हा रस्ता नाही का, हा नॅशनल हायवेकडे आहे.
नाही दादा, काय झालं माहिती
राष्ट्रपती गडकरी साहेबांनी सांगितलेलं आहे की राज्य सरकारकडे असतात.
दादा, तुम्हीच आम्हाला न्याय दिला.
मी करून देतो, चला.
झालं रस्त्याचा विषय. आम्ही महात्मा गांधी जयंती होती 2 ऑक्टोबर, त्या गांधी पद्धतीने आम्ही इथं आंदोलन केलं आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना थांबून आम्ही त्यांना सत्य परिस्थिती काय दाखवली, काय परिस्थिती, मग त्यांनी आमच्याशी चर्चा केली. त्यांनी आम्हाला सांगितलं का मी गडकरी साहेबांशी बोलतो आणि मी त्यांच्याशी बोलून हा काम मी मार्गी लवकरात लवकर लावून टाकतो. इथे पुणतांबा फाटा ते तुमचा साई कॉर्नरपर्यंत फार भयानक परिस्थिती, कधी कोणाचं काय होईन आणि काय नाही सांगता येत नाही. त्यामुळं आज या ठिकाणी गांधी जयंती असल्यामुळं गांधी पद्धतीने आम्ही आंदोलन या ठिकाणी केलं आहे आणि अजितदादांना आम्ही या गोष्टीचं सांगितलं.
अजितदादांनी काय सांगितलं?
ते म्हणे मी गडकरींशी चर्चा करतो, त्यांच्याशी बोलतो म्हणे, मी आता चालू चालूमध्येच मी बोलतो म्हणे त्यांच्याशी आणि मी पटकन हे काम मार्गी लावून देतो म्हणे. अगर त्यांनी तर मग आम्ही याच्यानंतर त्यांच्या नावाची दौंडी मिळवल्याशिवाय राहणार नाही. रोज या ठिकाणी 2-4 ॲक्सिडेंट का होईना होताच. हे इथे हे साक्षाला आहे, यांनी हे स्वतः इथे येऊन ते ॲक्सिडेंट झालेल्या लोकांना दवाखान्यात ने, इकडे ने, तिकडे ने. त्याच्याकरता या या ठिकाणी अजून मी तर म्हणतो कमीत कमी लय जणांचे बळी गेलेले आहे इथं. मग अजून किती या राज्य सरकारला बळी घ्यायचे?
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.